तर आता आपण जो गड फिरायला आलात तर या गडाचं नाव आहे पन्हाळा गड. याचा जो आतील मधील जो परिसर आहे तो पूर्णपणे तीनशे पंच्याण्णव एकरचा परिसर आहे. जवळपास गडाची जी भिंत आहे ती पूर्णपणे आठ किलोमीटरची गडाची भिंत आहे. गडाची उंची आहे ती समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट उंच या गडाची उंची आहे. या गडावरती आपल्याकडे बहात्तर विहिरी आणि तीन तलाव आहेत. गडाचं काय वैशिष्ट्य असेल तर गडावर केवळ पाच फुटांवरती पाणी आहे. हे पाणी लोहयुक्त पाणी आहे. या ठिकाणी मिनरल युक्त म्हणजे मिनरल पेक्षाही चांगलं पाणी आहे लोहयुक्त. तर हा जो गड बनवला तो म्हणजे शिलाहार वंशीय राजा भोज. तुम्ही महालक्ष्मीला गेला होता कोल्हापूरला, नुसतंच पाया पडून आलात, पण महालक्ष्मीचं वैशिष्ट्य जाणवलं नाही. तर महालक्ष्मीचं वैशिष्ट्य आहे एकाच दगडात मंदिर बनवलेलं आहे, ते पण शिलाहार काळात सातव्या शतकामध्ये बनलेलं आहे, म्हणजे तेराशे वर्षापूर्वी. आता आपला गड बनवण्यासाठी सुरुवात झाली दहाशे बावन्नला, गड पूर्णत्वास आला अकराशे बाराला. म्हणजे गड बनवण्यासाठी वेळ लागला तो साठ वर्षांचा कालावधी. या गडावरती बरेच राजा लोकांची सत्तांतर आली. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा राज्य केलं तर नाग लोकांनी राज्य केलं. म्हणजे याचं पहिलं नाव होतं पन्नगाले. पन्नग म्हणजे नाग, आले म्हणजे घर, नागपंथीय लोक राहायचे. त्यानंतर या ठिकाणी आले श्रीकृष्णाचे वंशज, म्हणजे कोण, देवगिरीचे यादव. यादवांनी गड जिंकला, त्यावेळेचं नाव ठेवण्यात आलं ब्रह्मगिरी. मुघलांकडे गेला बेनीशाह दुर्ग बनला. विजापूरच्या इब्राहिम आदिलशाहकडे गेला शहा नबी दुर्ग बनला. आणि त्यांच्याकडून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांनी गड बनवला, सॉरी गड जिंकला. त्यावेळी या गडाचं नामकरण पन्हाळा गड असं करण्यात आलं. आता या गडावरती छत्रपतींचं येण्याचं कारण, छत्रपतींनी त्यांच्या आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये अनेक मोठमोठे पराक्रम केले. त्यापैकी एक मोठा पराक्रम केला तो म्हणजे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी केला, ज्याची उंची होती सव्वा सात फूट, ज्याचं वजन होतं दोनशे ऐंशी किलो, असा बलदंड सरदार ज्याचं नाव होतं अफजल खान. या अफजल खानाचा वध हा महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. आता अफजल खानाचा का वध केला तर महाराजांचे ज्येष्ठ बंधू ज्यांचं नाव होतं संभाजी, त्या संभाजींचा कर्नाटकमध्ये कनकगिरी या ठिकाणी अफजल खानाने वध केला होता. म्हणून भावाचा बदला घ्यायचं हे महाराजांनी ठरवलं होतं आणि त्यानुसार अफजल खानाचा वध केला. आता वध केला, एवढा मोठा पराक्रम केला, महाराज काही पार्टी बनवायला गेले नाही, लगेचच आपलं स्वराज्य वाट वाढवायसाठी अठराच दिवसात हा पन्हाळगड जिंकला. कोल्हापूर, कोल्हापूरचं पूर्वीचं नाव होतं काय माहिती आहे का तुम्हाला?
करवीर.
करवीर. तर देवी अंबाबाईने राक्षसी वृत्तीचा कोलासूर होता, त्या कोलासुराचा वध केला म्हणून कोल्हापूर झालं. तर या कोल्हापूरची महाराज व्यवस्था लावत असताना अफजल खानाचा मोठा मुलगा ज्याचं नाव होतं फाजल खान आणि तगडा सरदार ज्याचं नाव होतं सिद्धी जोहर याने चाळीस हजाराची फौज आणली आणि या पन्हाळगडाला एकूण एकशे तेहतीस दिवसांचा वेढा घातला. जवळपास महाराज रायगड सोडले तर पन्हाळ्यात सर्वाधिक दिवस राहिलेले आहेत. तर सव्वा चार महिने वेढा पडला. महाराजांना काही कारणास्तव हा गड सोडावा लागला. पुन्हा इच्छा व्यक्त केली आणि सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला कोंडोजी फर्जंद यांच्या नेतृत्वात हा पुन्हा किल्ला जिंकला. त्या युद्धाचं वैशिष्ट्य होतं एकही मावळा आपला दगावला नाही. या गडावरती शेवटचं राज्य परंपरेनुसार कोल्हापूरच्या गादीवर लोकनेते राजर्षी शाहू महाराज झाले. चौथे राजारामांना पुत्र प्राप्त झाला नाही म्हणून यांना दत्तक घेतलं, ज्यांचं नाव होतं यशवंतराव जयसिंगराव घाडगे. हे कागल घराण्यातून, आता कागलला एक टफ फाईट होती हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे, त्यांचे ते घाडग्यांचे वंशज. तर त्या शाहू महाराजांनी काय केलं तर बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार या लोकांना इकडच्या जमिनी आहेत त्या गिफ्ट स्वरूपात दिल्यामुळं हे संपूर्ण गाव वगैरे वसलेलं आहे. या गडामध्ये येण्यासाठी प्रामुख्याने तीन दरवाजे होते. आता तुम्ही प्रवासी कर घ्यायला सरांची गाडी थांबली होती, त्याच ठिकाणी पूर्वेकडचा चार दरवाजा नावाचा गेट होता, तो इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस साली पाडला आणि गडावरती रोड बनवला. त्यामुळे आज तुमची गडावर गाडी येऊ शकलेली आहे. महाराष्ट्रातलं पाच नंबरचं थंड हवेचं ठिकाण म्हणून पन्हाळा ओळखला जातो. या ठिकाणी वर्षाखेरीज चाळीस ते पन्नास लाख लोक या ठिकाणी व्हिजिट देत असतात. या ठिकाणी मोठे उद्योगपती आहेत, गायक आहेत, हिरो आहेत, त्यांचे या ठिकाणी बंगलोज आहेत. तर हा समोर दिसतो हा दारुगोळा कोठार आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी तोफगोळे वगैरे ठेवायचे ते या ठिकाणी ठेवलं जायचं. पूर्वी इब्राहिम आदिलशाहच्या कारकिर्दीमध्ये ती मशीद होती, नमाज पडण्याचं ठिकाण होतं. महाराजांनी कुठली मस्जिद वगैरे पाडलं नाहीत, पण त्याचा एक उपयोग करून घेतला तर दारुगोळा ठेवायचा, जेणेकरून ती मस्जिद आहे त्यामुळे तिथं शत्रू जाणार नाही. चला लाईन करा या. चल.